नमस्कार मित्र, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. थंबनेल वाचून तुम्हालाही प्रश्न पडला असेल की शरद पवार खरोखरच देशाचे राष्ट्रपती होणार का आणि याविषयी ह्या चर्चा आत्ता का सुरू झाल्या आहेत? माजी राष्ट्रपती प्रतिभा पाटील यांच्यानंतर मराठमोळे शरद पवार या देशाचे राष्ट्रपती होणार का? या चर्चा सुरू व्हायच्या मागं काही कारण आहेत आणि त्या कारणाबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. यासाठी आपल्याला सध्याची केंद्रातले जे राजकारण आहे, राजकीय परिस्थिती आहे, त्याकडे आपल्याला पाहावं लागणार आहे. कारण की केंद्रामध्ये जे आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं जे सरकार आहे ते सरकार जे आहे ते अनेक घटक पक्षांना मिळून बहुमताचा आकडा जो आहे तो नरेंद्र मोदी यांच्या सरकारनं गाठलेला आहे. विषय लक्षात घ्या की स्पष्ट बहुमत भारतीय जनता पार्टीला नाही तर एनडीएला आहे आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक पक्ष दोन आहेत. एक नितीश कुमार यांचं जनता दल युनायटेड आणि दुसरं चंद्रबाबू नायडू यांची पार्टी. या दोन पक्षांच्या आधारे हे केंद्रामधलं जे सरकार आहे ते सध्या टिकलेलं आहे आणि पुढच्या काही महिन्यांमध्ये बिहारमध्ये निवडणुका होणार आहेत आणि बिहारमध्ये ज्या निवडणुका होत आहेत त्याच्या आधी येणारे ओपिनियन पोल हे मात्र भारतीय जनता पार्टी आणि एनडीएसाठी आनंदाची बातमी घेऊन येत नाहीयेत. ओपिनियन पोल जे एनडीएच्या विरुद्ध जाताना दिसत आहेत, कारण की यामध्ये जनता दल युनायटेड आणि भारतीय जनता पार्टीचं जे युतीचं सरकार सध्या बिहारमध्ये आहे, नितीश कुमार तिथले मुख्यमंत्री आहेत, यांच्यासाठी धोक्याची घंटा जे ते ओपिनियन पोल सध्या दाखवत आहेत. आता लक्षात घ्या की हा जो राजकीय पेच निर्माण होणार आहे बिहारच्या निवडणुकीनंतर, त्याच्यामध्ये सर्वात मोठा फायदा हा कुठं ना कुठं शरद पवार यांच्या पक्षाचाच होणार आहे. याला कारण आहे बिहारच्या निवडणुकीचे दोन परिणाम येतील. एक, नितीश कुमार सत्तेत वापस येतील, एनडीए तिथे जिंकेल आणि दुसरी शक्यता एनडीए तिथे हारेल. या दोन्हीही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीची मात्र तिथं मोठी पंचायत व्हायची शक्यता आहे, अशा चर्चा सध्या चालू झालेल्या आहेत. समजा भारतीय जनता पार्टी आणि जनता दल युनायटेडची समजा तिथं सत्ता वापस आली, त्यांना बहुमताचा आकडा आला, तर निश्चित भारतीय जनता पार्टीच्या ज्या जागा आहेत त्या नितीश कुमार यांच्या पक्षापेक्षा जास्त असणार आहे. जो पेच प्रसंग हा महाराष्ट्रात निर्माण झाला होता महाराष्ट्राच्या निवडणुकीनंतर, एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री याविषयी बऱ्याच दिवस रस्सीखेच चालली. एकनाथराव शिंदे नाराज असलेल्या चर्चा सुद्धा सुरू झाल्या. यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचं म्हणणं होतं, पक्षातल्या आमदारांचं म्हणणं होतं की आपल्याला स्पष्ट बहुमत आहे तरी आपण एकनाथराव शिंदे यांना मुख्यमंत्री का करायचं, देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री जावे अशी भारतीय जनता पार्टीची इच्छा होती. तर शिवसेना पक्षाची इच्छा होती की एकनाथराव शिंदे यांना कमीत कमी महाराष्ट्रातील मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका होजेपर्यंत तरी त्यांना मुख्यमंत्री राहू द्यावं. पण तरी सुद्धा शेवटीला भाजपा तरी सुद्धा शेवटीला भारतीय जनता पार्टीच्या पक्षश्रेष्ठींनी स्वतःच्या आमदारांचं ऐकलं आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. तशीच काही सिच्युएशन ही बिहारमध्ये सुद्धा निर्माण होणार आहे. बिहारमधले जे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, नेते, ते म्हणणार की बिहारमध्ये भारतीय जनता पार्टीचाच मुख्यमंत्री झाला पाहिजे. आणि जनता दल युनायटेडच्या लोकांचं म्हणणं असेल की या वेळेला सुद्धा आपण नितीश कुमार यांना परत एकदा मुख्यमंत्री व्हायची संधी दिली पाहिजे. आता या पेच प्रसंगामध्ये भारतीय जनता पार्टी कसं समोर जातं हे आपल्याला पाहावं लागणार आहे. जगदीश धनखड यांचा राजीनामा झाल्यानंतर नितीश कुमार हे देशाचे उपराष्ट्रपती होतील अशाही चर्चा सुरू झाल्या, पण त्याच्यावर पूर्णविराम मिळाला. आता जर समजा भारतीय जनता पार्टी आणि जनता दल युनायटेडची सरकार नाही आली समजा, तर मग काय होणार आहे? कारण की ओपिनियन पोल दाखवल्याप्रमाणे नितीश कुमार यांचा जो परंपरागत मतदार आहे तो आहे मुस्लिम आणि यादव समाजाचं मतदान. या दोन समाजामुळे बिहार राज्यावरती वर्चस्व करतात. पण आता ओपिनियन पोल किंवा सध्या ज्या चर्चा चालू आहेत या चर्चांमध्ये कुठं ना कुठं मुस्लिम समाज जो आहे तो एनडीएच्या बाजूने उभं राहताना दिसत नाहीये, अशी चर्चा सध्या सगळ्या बिहारमध्ये. मग नितीश कुमार जर समजा याच्यात अपयश आलं, या जरतरच्या गोष्टी आहेत, जर अपयश आलं तर ते निश्चित म्हणणार की भारतीय जनता पार्टीवर माझा परंपरागत जो मतदार आहे तो माझ्यापासून दूर झाला. तेव्हाही नितीश कुमार नाराज होतील आणि निवडून आले तरी सुद्धा नितीश कुमार नाराज होतील याची दाट शक्यता आहे. आता लक्षात घ्या, हे झाल्यानंतर कदाचित नितीश कुमार हे भारतीय जनता पार्टीचे जे सरकार आहे त्या सरकारचा पाठिंबा काढून घेण्याबाबतीत विचार करू शकतो अशी सध्या चर्चा चालू आहे. शक्यता तशी राजकीय विश्लेषक वर्तवत आहेत. आणि त्यानंतर या ठिकाणी महत्वाची भूमिका कोण बजावणार ते आहेत शरद पवार. कारण शरद पवार आणि नितीश कुमार यांच्या दोघांच्याही पक्षाचे खासदारांची संख्याबळ हे सारखं आहे. जर नितीश कुमार एनडीए मधनं बाहेर पडले तर शरद पवार यांच्या पाठिंब्यावरच NDAचं सरकार टिकू शकतं आणि शरद पवारांना हा निर्णय घेण्यासाठी कन्व्हिन्स करण्यासाठी भारतीय जनता पार्टी जी आहे ती समोर येऊ शकते अशी सध्या चर्चा आहे. आणि त्यामुळं शरद पवार यांच्यासुद्धा महत्त्वाकांक्षा ज्या आहेत त्या सर्वोच्च पदावर जायच्या होत्या, त्या त्यांनी वारंवार बोलून देखील दाखवल्या आहेत. पंतप्रधान त्यांना होता आलं नाही, पण राष्ट्रपती पदासाठी NDA जर शरद पवार बरोबर आहे तर शरद पवार यांचा नावाचा विचार करू शकते अशा सध्या चर्चा आहेत. तसेच महाराष्ट्रातला दुसरा पक्ष म्हणजे शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांचं सुद्धा महत्त्व वाढू शकतं, कारण की चंद्राबाबू नायडू सुद्धा तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात करत असतात, त्यांना सुद्धा रिप्लेस करण्याची वेळ आली तर तेव्हा सुद्धा उद्धव ठाकरे यांना सुद्धा भारतीय जनता पार्टीची जी पक्षश्रेष्ठी ती कन्व्हिन्स करायला जाऊ शकते. असं सध्या राजकीय चित्र, राजकीय चर्चा जे आहे ते या पद्धतीच्या सध्या चालू आहे. असं झालं, समजा झालं तर परत एकदा महाराष्ट्राला राष्ट्रपतीपद जे आहे ते मिळू शकतं. तुम्हाला काय वाटतं, शरद पवार अशा पद्धतीचा निर्णय घेतील काय, ते NDA सोबत जातील काय की किंवा ते साफ नकार देतील, आणि नेमकं बिहारच्या निवडणुकीनंतर राजकीय परिस्थिती काय राहील हे कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवायला विसरू नका. लक्षात घ्या, बिहारच्या निवडणुकीनंतर बदलणाऱ्या राजकीय समीकरणामुळे शरद पवार यांना ही संधी मिळू शकते अशी सध्या चर्चा आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.